आपण आज राहाता शहराच्या मुख्य जो चौक आहे राहाता शहरामधला, त्या चौकामध्ये आपण या ठिकाणी उभा आहोत. राहाता शहरातला छत्रपती शिवाजी महाराज जो चौक आहे या ठिकाणी जर आपण जर या ठिकाणी जर परिस्थिती आपण जर बघितली तर या राहाता शहराच्या छत्रपती चौकामध्ये राहाता नगर परिषद मध्ये लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी नागरिकांना जाहिरात आपली जी जाहिरात आहे ती बॅनरवरती न लावता राहतामध्ये जो बॅनर या ठिकाणी बंदी होती नंतर ती उठवण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी एलईडी स्क्रीन या ठिकाणी लावण्यात आलं होतं. त्या एलईडी स्क्रीनवरती राहता शहरात जी काही जाहिरात द्यायची असेल, तुमची कोणती जाहिरात असेल, श्रद्धांजलीची असेल, शुभेच्छा जाहिरात असेल, ती त्या एलईडी स्क्रीनवर लावता यावी. या ठिकाणी ते लाखो रुपये खर्च करून या राहता शहरातलं जे गार्डन आहे माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो ते जे गार्डन आहे त्या गार्डन मध्ये ती एलईडी स्क्रीन लाखो रुपये खर्च करून लावण्यात आली होती. काही महिने ती एलईडी स्क्रीन त्या ठिकाणी चालू होती. ती चालू असल्यानंतर नंतर ती बंद करण्यात आली किंवा बंद पडली. म्हणजे आपण जर बघितलं काही महिन्यापासून तर ती बंदच आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची जाहिरात आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र या ठिकाणी जर आपण जर राहता शहराच्या परिसरामध्ये जर बघितलं या ठिकाणी जर आपण जर तर या ठिकाणी ठिकठिकाणी आपण जर बघितलं तर शुभेच्छा बॅनर असेल, भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर बॅनर असेल, हे या राहता शहरामध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे आपण जर त्या ठिकाणी जर बघितलं या ठिकाणी पुढे आपण की या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी राहता शहर छत्रपती शिवाजी महाराज जो कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्सच्या समोरच अनेक बॅनर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे या बॅनरची जी जागा आहे ती जागा जर आपण बघितलं तर ती एक गार्डन पाशी आहे आणि दुसरी जागा या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक जागा आहे त्या ठिकाणी ती नेमणूक करण्यात आली. मात्र बॅनर अशा ठिकाणी या ठिकाणी लावण्यात आले की कॉम्प्लेक्सच्या एकदम समोरच, म्हणजे ती जागा या ठिकाणी निश्चितच नाहीये, त्या ठिकाणी ती बॅनर लावले आहे. मग तर असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो, जर बॅनर बाजीच करायची होती, बॅनरवर त्यांना राहता नगर परिषदला जो इन्कम आहे तो त्या ठिकाणी मिळत आहे, त्यांचे काय चार्जेस असेल ते बॅनरच्या मार्फत घेतले जातात. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जी एलईडी स्क्रीन या राहता शहरामधल्या चौकामध्ये जे गार्डनमध्ये लावले आहे लाखो रुपये खर्च करून, तर त्याचा फायदा काय? मग या बॅनर जे लावले आहेत या बॅनरची जागा निश्चित नाहीये, हे कॉम्प्लेक्सच्या समोर लावले आहेत. आता काही दिवसापूर्वीच अतिक्रमण या ठिकाणी होतं, या अतिक्रमण या ठिकाणी काढण्यात आलं होतं. या अतिक्रमणामध्ये जे छोटे मोठे दुकान आहेत, हातगाड्या आहेत ते काढण्यात आले होते, पण त्या ठिकाणी अतिक्रमण लावलं. म्हणजे हे जे बॅनर या ठिकाणी लावण्यात आले आहेत हे अतिक्रमण नाहीये का? हे मुख्याधिकाऱ्यांना या गोष्टी दिसत नाहीये का? फक्त त्यांनी त्याचे चार्जेस भरले आहेत म्हणून त्या ठिकाणी ते बॅनर लावलेत, अशी देखील माहिती मला या ठिकाणी. म्हणजे या सगळ्या गोष्टीला ज्या आहेत या ज्या अतिक्रमण याला पाठीशी मुख्याधिकारी घालत आहेत असाच प्रश्न या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित केला जातो. मग कधी या बॅनरवरती बंदी आणण्यात येईल आणि ती लाखो रुपये खर्च करून जे नागरिकांचा पैसा या ठिकाणी तुम्ही वाया घातलेला आहे, वेस्टेज केलेला आहे, त्यावरती कशा पद्धतीने तुम्ही त्याचे अ, पुन्हा सुधारणा करणार आहे, ते कधी चालू करणार आणि ही जी बॅनर बंदी आहे, ही बॅनरबाजी आहे, ही कशी बंद, कधी बंद होणार, यावेळेस ना या स- या सगळ्या गोष्टीवरती नागरिकांमध्ये प्रश्न तयार होत आहेत. मुख्याधिकाऱ्यांना ना- नागरिकांमधून जे काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहेत, नागरिकांचं म्हणणं आहे, राहतेकरांचं म्हणणं आहे की बॅनरबाजी बंद करून तुमचे एलईडी स्क्रीन या ठिकाणी लावत आहे ती पुन्हा पूर्ववत करण्याची मागणी या ठिकाणी नागरिकांकडून केली जात आहे. News सेव्हन्टीन साठी अजय जाधव, राहाता.